बाळासाहेबांचं माझ्यावर विशेष प्रेम होतं आणि सातत्याने ते प्रेम त्यांनी व्यक्त केलं. एक दिवस मला राज ठाकरेंचा फोन आला की वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट जो तुम्ही बांधलाय त्याच्यावर बाळासाहेब आणि तुम्ही असा फोटो काढायचा आहे. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की बाळासाहेबांनी असं सांगितलं की या पुलावर तुला जर माझा फोटो काढायचा असेल तर एका कंडिशनवर, हा पूल बांधणारा नितीन माझ्याबरोबर असेल तरच मी फोटो काढीन, नाही तर नाही काढणार. मला विशेष रूपाने एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवची आठवण झाली. मी महाराष्ट्राचा बांधकाम मंत्री असताना मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग जो होता त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम याच भागामध्ये झाला होता. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये, आणि पहिल्यांदी त्या कार्यक्रमाची आज मला आठवण येत होती. आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्येच नाही तर देशाच्या इतिहासामध्ये हा पहिला द्रुतगती महामार्ग बनवण्याचं भाग्य मला प्राप्त झालं आणि हे भाग्य ज्यांच्यामुळे प्राप्त झालं त्या बाळासाहेब ठाकरे यांचं मला विशेष रूपाने स्मरण होत आहे. बाळासाहेबांचं माझ्यावर विशेष प्रेम होतं आणि सातत्याने ते प्रेम त्यांनी व्यक्त केलं. मला आठवतं की राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या जीवनावर जेवढे सगळे फोटोग्राफ्स होते त्याचं एक पुस्तक प्रकाशित करण्याचं ठरवलं होतं आणि त्याकरता त्यांनी बाळासाहेबांच्या निरनिराळ्या ठिकाणी त्यांना फोटो घ्यायचे होते. त्यावेळी आमचं सरकार गेलं होतं. एक दिवस मला राज ठाकरेंचा फोन आला की वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट जो तुम्ही बांधलाय त्याच्यावर बाळासाहेब आणि तुम्ही असा फोटो काढायचा आहे. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की बाळासाहेबांनी असं सांगितलं की या पुलावर तुला जर माझा फोटो काढायचा असेल तर एका कंडिशनवर, हा पूल बांधणारा नितीन माझ्याबरोबर असेल तरच मी फोटो काढीन, नाही तर नाही काढणार. <coughs> बाळासाहेबांचं एक अलौकिक व्यक्तिमत्व होतं आणि म्हणून आज त्यांच्या स्मृतींना अभिवादन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो आहे.